आपल्या सगळ्यांकडं ना एज्युकेशन सिस्टमनं दिलेला एक विनिंग फॉर्म्युला, असा फॉर्म्युला आहे की प्रत्येक विषयाला आपल्याला शिकवणारा आपल्याला एक विशेष शिक्षक असायचे आणि त्या शिक्षक आपल्याला तो विषय शिकवायचे आणि आपल्याला होमवर्क काहीतरी द्यायचे. ओके, आणि हा होमवर्क आपल्याला करणं कंपल्सरी असतं, म्हणून आपण ते करायचो आणि आपल्याला ते आपल्या विषयातलं काहीतरी आपल्याला समजून यायचं. तसंच आपण ज्यावेळेस कमवायला लागतो त्यावेळेस आपल्याला विशेष शिक्षकच आपण निवडत नाही. मग आपल्या आयुष्यातले 2-3 महत्त्वाचे विषय आहेत, जसं इन्व्हेस्टमेंट करणं असेल, जसं करिअरमध्ये ग्रोथ करणं असेल, तब्येत सांभाळण्यासाठी एक इन्स्ट्रक्टर सोबत असणं असेल. सो असे जर कोच किंवा असे जर विशेष शिक्षक आपल्यासोबत असतील तर नक्कीच आपली यशस्वीतेकडे वाटचाल होणार आहे. तसे जर कोच तुमच्या आयुष्यात नसतील तर तुम्हाला भरकटल्यासारखं जाणवेल. सो माझी अशी विनंती आहे की ह्या 2-3 महत्त्वाच्या विषयांमधले तुमच्याकडं हे कोच असे पाहिजेत की जे तुमच्याकडून होमवर्क देऊन करून घेणारे असतील तर. सो तसे कोच नसतील तर पकडा, हाच तो आपल्याला एज्युकेशन सिस्टमने दिलेला हा विनिंग फॉर्म्युला आहे. Thank you.